नमस्कार भावी शिक्षकांनो, interview round सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, इच्छुक इंटरव्ह्यू आले, त्याच्यामध्ये Opting Out म्हणजे काय हेच अनेक जणांना माहिती नाही. आता जे एमपीएससी करताय, ठीक आहे, त्यांना Opting Out हा जो पर्याय आहे किंवा Opting Out म्हणजे काय नेमकं आणि Opting Out कसं असतं हे माहिती आहे, बरोबर. ठीक आहे, चला शिक्षक भरतीच्या संदर्भात सुद्धा Opting Out घेतला हा निर्णय चांगला आहे. चांगला म्हणतो याच्यासाठी कारण की जे मुलं लागलेले नाहीत कुठल्याच राऊंडमध्ये तर त्या मुलांचा इथं इंटरव्ह्यू मध्ये फायदा होणार. जे इच्छुक आहेत त्यांचा कट ऑफ कमी येणार आहे. चला तुमच्या Opting Out वर बोलूया आणि तुमचा इंटरव्ह्यूचा कट ऑफ वर सुद्धा बोलूया. वर एक तुम्हाला पट्टी दिसत असेल, दिसते काही पट्टी जाताना? चला त्या पट्टीमध्ये काय दिलं बघा, ही तुमची ऑफिशियल आपली वेबसाईट आहे, पवित्र पोर्टल टीचर रिक्रुटमेंट दोन हजार बावीस. पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक पद भरतीसाठी मुलाखतीशिवाय हा पर्याय निवडलेल्या खाजगी व्यवस्थापनाची सर्वसाधारण गुणवत्ता यादी आता अर्थात रूपांतर यादी एक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची. ठीक आहे, आता ही उर्दूची आहे, परंतु तुमची त्या ठिकाणी कधी असणार आहे त्याहीपेक्षा महत्वाचं आता या ठिकाणी एक आहे की बघा, येऊया आपण महत्वाचा मुद्दा मुलाखत Opting Out यावरती. चला बोलूया काही. आणि Opting Out म्हणजे काय ते पण तुम्हाला इथं फर्स्ट सांगतो. अनेकाच्या मनामध्ये संभ्रम आहे बघा, एमपीएससीचं Opting Out ते वेगळं आहे, शिक्षक भरतीवाल्यांचं Opting Out वेगळं आहे. एमपीएससीचं एकदा तुम्ही Opting Out केलं, समजा एमपीएससीचं एक तुम्हाला सर्वसाधारण उदाहरण देऊन टाकतो. कुठलं उदाहरण देतो एमपीएससीचं? समजा एक मुलगा आहे, त्याचं काय झालेलं आहे, पीएसआय मध्ये सिलेक्शन झाले, ठीक आहे, त्याचंच एसटीआय मध्ये सुद्धा सिलेक्शन झाले, त्याचंच एएसओ मध्ये सुद्धा सिलेक्शन झाले, ठीक आहे, त्याचंच एस आर मध्ये सुद्धा सिलेक्शन झाले. तर मग एमपीएससी ने तुम्हाला एक कालावधी मर्यादा ठरवून दिली, काय म्हणताय साधारण व्यक्तीबद्दल, ठीक आहे, चल बोलतो दत्तात्रय केदार घेतो त्यावर सुद्धा. बघा पीएसआय झालंय, एसटीआय झालंय, एएसओ झालंय, एस आर. आता एमपीएससी ने त्यांना एक बंधन टाकून दिले नवीन नियमानुसार की तुम्हाला यापैकी कुठली एक पोस्ट जॉईन करता येणार आहे, त्याचा सुद्धा एक कालावधीला Opting Out करायचा. आता यांचं बघा Opting Out यांचं मध्ये समजा यांनी पीएसआय तून Opting Out केलंय, एसटीआय मधून Opting Out केलंय, एएसओ मधून Opting Out केलंय आणि पद घेतले एस आर, तर त्याचा या पदासाठी पुन्हा विचार केला जाणार नाही. कुठलं पद? पीएसआय, एसटीआय, एएसओ. परंतु आता शिक्षक भरतीमध्ये एक वेगळं आहे बघा. Opting Out मध्ये यांना अनेकाला काय वाटतं माहितीये का, की Opting Out केलं म्हणजे एकदा इथून पुन्हा या प्रोसेसमध्ये पुन्हा येता येणार नाही. आता शिक्षक भरतीमध्ये बघा, जे मुलं पहिल्या राऊंडमध्ये लागलेले आहेत, कन्व्हर्टेड राऊंडमध्ये लागलेले आहेत, त्या मुलाच्या मनामध्ये एक संभ्रम आहे की जर आम्ही Opting Out केलं, ठीक आहे, समजा एखादा मुलगा आहे कोकणात लागलाय, खाली सिंधुदुर्ग लागलाय, रायगड लागलाय, तिकडं विदर्भात नागपूर, गडचिरोली त्या साईडला लागलेला आहे, इकडे वरती धुळ्याकडे लागलेला आहे, नंदुरबारकडे लागलेला आहे. मग त्याला असं वाटतंय की यार ठीक आहे, आपलं एक संस्था जर जवळची घराशेजारची संस्था आली, गावाशेजारची संस्था आली किंवा ओळखीची संस्था आली तर तिथं मी माझं काम करू शकतो. ठीक आहे, असं सुद्धा अनेक जण आहेत. तर लक्षात असू द्या, इथं हा तुमचा फक्त मुलाखतसाठी Opting Out घेतलेला आहे. कशासाठी Opting Out आहे हा? हा फक्त मुलाखत राऊंडसाठी. आणि कुणाला ऑप्टिंग आउटचा मेसेज आला आहे? ज्यांचं ऑलरेडी सिलेक्शन झालंय, एक पहिल्या राऊंडमध्ये सिलेक्शन झालंय, ज्यांचं कन्व्हर्जन राऊंडमध्ये सिलेक्शन झालंय, त्यांनाच हा Opting Out करायचा आहे. ज्यांचं कुठंच सिलेक्शन झालं नाही त्यांना गप बसायचं, काहीच नाही करायचं, त्यांना दुसरी यादी लागणार आहे. त्यावेळेस तुम्हाला पवित्र पोर्टलद्वारे संपूर्ण सूचना दिल्या जातात, तुम्ही त्या ठिकाणी काय करायचं नाही. फक्त जे मुलं झाले, दादा <clears throat> दोन अविवाहित महिलांना लाडकी बहीण योजना मिळेल का? बघा कोण आहे अर्चना बोबडे, तर एकाच महिलांना त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे, दोनला मिळणार नाही. ठीक आहे, चला मुलाखत राऊंड झाले. Opting Out तुम्हाला करायचे शिक्षक भरतीमध्ये. तुम्ही Opting Out जर नाही केलं तर बघा दोन हजार सतरा सारखी परिस्थिती होईल. दोन हजार सतराला मुलाखतचा जो कट ऑफ आहे तो कमी न येण्याचं कारण म्हणजे जे मुलं पहिल्या राऊंडमध्ये बघा सर्वच आहे, सर्वच पहिल्या राऊंडला सर्वांनी प्रेफरन्स दिले बरं का, कळले का? सर्वांनी प्रेफरन्स पहिल्याच राऊंडला दिलेले. मग त्यावेळेस असं वाटत नव्हतं परत त्याला की माझं काम होईल म्हणून त्यांनी काय केलं तर झेडपीचा प्रेफरन्स दिला होता, नगरपालिकेचा दिला होता, महानगरपालिकेचा दिला होता. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रायव्हेटच्या संस्थेत सुद्धा दिला होता. आता यांना काय करायचंय, यांना काय करायचंय, तिथं Opting Out करायचं, स्वतःच्या लॉग इन मध्ये दिले, लॉग इन करायचं, लॉग इन केल्यानंतर ओपन होईल, विंडो ओपन होईल, त्या ठिकाणी फक्त नो करून द्यायचं, झालं संपला विषय. म्हणजे तुमचा फक्त विचार या इंटरव्ह्यू राऊंडसाठी केला जाणार नाही. त्याच्यानंतर जो त्या ठिकाणी शासकीय म्हणजे ज्या साडेतीन हजार जागा भरल्या जाणार आहे, ठीक आहे, जो दहा टक्क्याचा आपण राऊंड म्हणतो त्याच्यामध्ये तुमचा विचार केला जाणार. फक्त इंटरव्ह्यू हा जो राऊंड आहे या इंटरव्ह्यूच्याच राऊंडमध्ये तुमचा विचार केला जाणार नाही. त्यामुळे जे बंधू भगिनींनी त्या ठिकाणी पहिल्या राऊंडमध्ये लागले असेल शिक्षक म्हणून, ठीक आहे, ज्या महिला लागल्या असेल शिक्षिका म्हणून, जे मुलं लागले असेल शिक्षक म्हणून, त्यांना विनंती आहे की तुम्ही Opting Out करा, जेणेकरून इंटरव्ह्यूचं जे कट ऑफ आहे ते खूप कमी होईल. आणि जे मुलं साधारणतः एक एक दोन वर्षापासून वेट करतायत, दोन हजार सतराला पण त्यांचं झालं नाही, परंतु आता त्यांची इच्छा आहे बाबा इतके दिवस झाले आता मी थांबू शकत नाही, मला कुठेतरी संस्थेवर तरी काम करणं गरजेचं आहे, त्याच्याशिवाय माझ्याकडे आता पर्याय राहिला नाही. त्या मुलांसाठी खूप फायदेशीर ठरेल आणि तुमचं एक Opting Out कोणाचं तरी जिंदगी वाचू शकेल किंवा कोणाचं तरी एक चांगलं होऊ शकेल. ठीक आहे, ज्यांना इंटरव्ह्यू करायचा आहे किंवा इंटरव्ह्यूची इच्छा आहे त्या मुलांचा फायदा होणार आहे, जेणेकरून जे कट ऑफ हाय जाणार आहे तो लो जाणार आहे. आणि प्रमाण तुमचं एकाच दहा आहे, त्यामुळे ऑलरेडी कट ऑफ कमी येणार आहे, परंतु या गोष्टीमुळे ऑप्टिंग आउटमुळे अजूनही त्या ठिकाणी कट ऑफ मध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल होणार आहे, फरक पडणार आहे. आता पुढील यादीमध्ये ज्यांनी Opting Out केलं त्याचा विचार केला जाणार का? तर हो, पुढील जी यादी आहे दहा टक्के मध्ये एखाद्याला वाटलं की माझं खूप लांब झालेलं आहे, दहा टक्क्यात माझं सिलेक्शन होतंय, ठीक आहे, तर तुमचा पुढील यादीसाठी विचार केला जाणार आहे पोरांनो, शिक्षकांनो. त्यामुळे तुम्ही आता या ठिकाणी इंटरव्ह्यूचा जो राऊंड आहे त्या राऊंड मधून Opting Out करून घ्या आणि एखाद्या चांगल्या मुलांना त्या ठिकाणी संधी द्या. ठीक आहे. आता इंटरव्ह्यू राऊंडचं तुमचं जे कट ऑफ आहे हे खूप कमी येणार आहे आणि तुमचं सर्वांचं इंटरव्ह्यूचं राऊंड जे आहे ते सुरू झालेलं आहे. काळजी करू नका, डिटेल असणार. फक्त तुम्हाला काय करायचं आहे तिथं पवित्र पोर्टल ऑलरेडी न्यूज बुलेटिन मध्ये तुमच्या संदर्भामध्ये सूचना आलेल्या असतील. ठीक आहे, एक सोमवारी पुन्हा नवीन सूचना असणार आहे तिथं. शेतीवाले काही पण तिथे डॉक्युमेंट सांगायला त्यांना नुसते पैसे उकळायचे काम सुरू आहे शेतीवाल्यांकडून. तर नक्की कृपया माझे व्हिडिओ सुद्धा सर्वांना शेअर करा. ठीक आहे, चला सगळे सगळे हेच आहे. एकशे एक ओपन मॅथ सायन्स आहे, पुढच्या राऊंड मध्ये होईल का? हो मीनाक्षी, मॅथ सायन्स वाल्याचं नक्की होईल. तुमचं त्या ठिकाणी कन्व्हर्जन राऊंड मध्ये सिलेक्शन न होण्याचं कारण काय आहे एकदा मला कमेंट करा, कारण एकशे एक वाले मॅथ सायन्स वाले झालेले आहेत. सर प्लीज सांगा. संतोष सुपेकर, काय कमेंट केली तुम्ही? मोठे कुटुंब आहे, चालतं चालतं लावून द्या, काही प्रॉब्लेम नाही त्या ठिकाणी. चला, काही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला, तुम्ही लावून द्या. चला, एका कुटुंबात किती असेल तरी चालतंय. ठीक आहे, आता इंटरव्ह्यू वाले लक्षात राहू द्या, इथं Opting Out झाले, कळलंय. आता ज्या साधारणतः जागा तुमच्या येणार आहेत इंटरव्ह्यू वाल्यांच्या इथं, तर त्या सहा हजार पाचशे प्लस मध्ये जागा असणार आहे. किती? सहा हजार पाचशे, आणि याचा रेशो एकाच दहा असणार आहे. काय? एकाच दहा. आता या सहा हजार पाचशे मध्ये ज्या मुलांनी ऑलरेडी पहिल्या राऊंड मध्ये काय केलेलं आहे, त्यांना संस्था आलेल्या, खूप संस्था आल्या, काही मुलांना तीनशे संस्था, चारशे संस्था आलेल्या. बघा, पहिला जो राऊंड होता ना, एक अकरा हजार पंच्याऐंशी लागायच्या अगोदर तुम्हाला प्रेफरन्स द्यायला सांगितलं होतं, त्यावेळेस एका मुलाला चारशे चारशे संस्था आहेत. ठीक आहे, चारशे प्लस आहे, पाचशे प्लस संस्था आहेत. मग या आणि ज्या मुलाचं ऑलरेडी पहिल्या लिस्टमध्ये सिलेक्शन झाले, पहिली जी लिस्ट आहे फर्स्ट लिस्ट, त्याच्या सिलेक्शन झाले, त्या मुलांनी सुद्धा इथं प्रेफरन्स दिले आहे चारशे संस्थाला, पाचशे संस्थाला, सहाशे संस्थाला, जेवढ्या संस्था आल्या त्या सर्व संस्थाला या मुलांनी सुद्धा काय दिलंय, प्रेफरन्स दिलेला आहे. मग आता तो प्रेफरन्स तुम्हाला काय करायचा आहे, फक्त तुमचं लॉग इन I D करायचा आहे, पवित्र पोर्टल जाऊन तिथं अशा प्रकारे एक विंडो ओपन होऊन जाईल. त्या विंडो तुम्हाला विचारतील Opting Outचं, फक्त तिथे नो करून द्या, म्हणजे तुमचा फक्त इंटरव्ह्यू हा जो राऊंड आहे या इंटरव्ह्यू साठी विचार केला जाणार नाही. आता बघा इथं काय होणार आहे, जे रयतवाले आहेत, रयत शिक्षण संस्था पहिल्यांदा लागलेले आहेत, परंतु त्यांचं त्या ठिकाणी कोर्टामध्ये मॅटर असल्यामुळे सिलेक्शन झालं नाही. मग हे रयतवाले सुद्धा या ठिकाणी Opting Out करतील का रे? तर अजिबात करणार नाही, ते करणारच नाही त्या ठिकाणी. जर त्यांना वाटलं तर करतील त्यांचं, ठीक आहे. परंतु दहा टक्के मध्ये पुन्हा ह्या रयतवाल्यांचं झालं तर ते दहा टक्के मध्ये येऊ शकतात का? तर हो, येऊ शकतात, येऊ शकतात. आता जर त्या ठिकाणी आयुक्ताचा निर्णय पाहिला तर ते येऊ शकतात. ठीक आहे, त्यामुळे सहा हजार पाचशे जागा आहेत. Opting Out झाल्यानंतर इथं दहाचा जर रेशो घेतला, कितीचा रेशो घेतला रे? दहाचा.
एक सेकंद, हा एकाच दहाचा रेशो आणि सहा हजार पाचशे जर जागा म्हटलं तिथं तर किती व्हायला तर एकाच दहाच्या रेशोने असं होणार नाही बरं का. एकाच दहाचा जो रेशो आहे, ठीक आहे, एक सहा हजार पाचशे जागा आहे आणि मग इथं सहा हजार पाचशेच मुलं घेणार का रे? मुलं सहा हजार पाचशेच घेणार का? तिथं अजून एक मुलं एक आकडा लावून द्या समोर, म्हणजे साधारणतः एक तुमचे पंचावन्न पासष्ट हजारापर्यंत जागा किती आहे डिपेंड आहे. एवढे मुलं इंटरव्ह्यू साठी असणार आहे. आणि इंटरव्ह्यू समजून घ्या ही तुमची शाळाच आहे, जी मी दिलंय ही तुमची शाळा आहे. इंटरव्ह्यूची तयारी करा. मागे मी व्हिडिओ टाकलेला आहे की इंटरव्ह्यू त्या ठिकाणी कशा प्रकारे घ्यायचा. हा जो शिक्षक आहे तर तुम्ही हे समजून घ्या इथे उभा राहिलेले हे मुलं आहेत आणि समजून घ्या तुमचा इंटरव्ह्यू झाला, इकडे मागे कोणतरी प्रशिक्षक बसलेले आहे, इथं तुमची टीचिंग आहे, या टीचिंगला तुम्हाला पंधरा मार्क आहेत. किती मार्क आहेत तर इंटरव्ह्यू आले पंधरा मार्क आहेत. मग आता तुमची टीचिंग कशावर घेणार आहे ते, तर तुमचा सब्जेक्ट कशावर घेणार आहे, तुमचा सब्जेक्ट त्याच्यावर घेणार आहे. समजा त्या ठिकाणी तुमचं इयत्ता पहिली ते पाचवी असतात, पहिली ते पाचव्या वर्गाला म्हणजे तुमचा पेपर एक पास असेल, टीईटी पेपर एक तुम्ही पास असताल, ठीक आहे, एक ते पाच साठी तुम्ही टीईटी पेपर दोन पास असताल तर सहा ते आठ साठी, आणि दोन्ही पास असाल तर एक ते आठ साठी कुठलाही एक तुम्हाला त्या ठिकाणी चॅप्टर दिला जाणार आहे आणि त्या चॅप्टरवर तुम्हाला लेसन घ्यायचा. जो हे इथं बसलेले जे तुमचे वृंद आहेत, बालक आहेत, तुमचे स्टुडंट होणार आहेत, या स्टुडंटला तो समजला पाहिजे, त्यांचं समाधान झालं पाहिजे आणि मागे बसलेले जे प्रशिक्षक आहेत त्यांना सुद्धा वाटलं पाहिजे की ठीक आहे व्यवस्थित शिकवले, पंधरावी पंधरा मार्क तुम्हाला आले पाहिजे. ठीक आहे सर, टेट सत्तर आहे, येईल का मला विथ इंटरव्ह्यू साठी? मिस आणू तर नक्की येणार आहे. याच गोष्टीमुळे Opting Out तुमचं कट ऑफ जे दोन हजार सतराला आलं नव्हतं कमी, तर दोन हजार आता बावीस ला खूप कमी येणार. ऑलरेडी रेशोमुळे कमी नाही येणार, रेशोमुळे तर ठरलंच आहे कमी, परंतु Opting Out खूप मोठ्या प्रमाणात फरक पडणार. बघा अकरा हजार पंच्याऐंशी मुलं गेले समजा निवड झालेले, त्यांनी जे Opting Out केलेलं आहे अकरा हजार पंच्याऐंशी मुलांचे प्रेफरन्स गेले, कन्व्हर्टेड राऊंड मध्ये तीन हजार एकशे पन्नास मुलं लागले, त्यांचे प्रेफरन्स गेले समजून घ्या Opting Out केल्यामुळे, मग राहिले कोणाचे तुमचे, मग त्या संस्था तुम्हाला येणार आहे आणि कट ऑफ मध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल होणार आहे. त्यामुळे सत्तर मार्क असेल तरी तुमचं त्या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. ठीक आहे, इंटरव्ह्यूची तयारी करून घ्या कारण interview round लागणार आहे. पवित्र पोर्टल त्या संदर्भामध्ये सूचना येऊन जाईल. फक्त Opting Out कोणी करायचं होतं हे ज्यांचं कुठं सिलेक्शन झालं नाही त्यांच्यासाठी नाही. Opting Out हा जो पर्याय आहे बघा एक मिनिट इथे बघा, Opting Out हा Opting Out पर्याय सर्वात अगोदर तुम्ही जर पाहिला असेल तर एमपीएससी कडे पाहिला असेल. एमपीएससी मध्ये एमपीएससी मध्ये एक मुलगा अनेक पोस्ट काढतो, मग त्या ठिकाणी त्या पोस्टवर दुसऱ्या मुलाचा विचार केला जातो आणि याला त्या ठिकाणी Opting Out म्हणजे कुठलंही त्या ठिकाणी एक पद घ्यायचं आणि बाकीचे सोडून द्यायचं, त्याला म्हणतो Opting Out. शिक्षक भरतीमध्ये Opting Out वेगळं आहे. शिक्षक भरतीमध्ये Opting Out म्हणजे काय झाले सध्याच्याला फक्त फक्त तुमचा विचार त्या ठिकाणी इंटरव्ह्यू साठी, Opting Outचा विचार कशावर आहे, फक्त मुलाखत राऊंड साठी केला जाणार आहे.
मुलाखत जो राऊंड आहे या मुलाखत राऊंडसाठी Opting Outचा विचार केला जाणार आहे. त्याच्या नंतरचा जो दहा टक्के राऊंड लागणार आहे, ठीक आहे, तर या राऊंडसाठी तुम्ही पात्र असणार आहात. ज्यांनी Opting Out केले ते पात्र असणार आहे. समजा मी तुम्हाला पुन्हा उदाहरण दिलंय की तुमचं लांब कुठंतरी उत्तरेकडे धुळे झाले, नंदुरबारला सिलेक्शन झालंय, खाली दक्षिणेत आपलं रायगडला झालंय, रत्नागिरी झालंय, सिंधुदुर्ग झालंय, तिकडे नागपूरला झालंय, ठीक आहे, चंद्रपूरला झालंय, आणि तुम्हाला इकडे तुमच्या गावाजवळचं शेजारचं कुठली तरी संस्था भेटत असेल, ठीक आहे, किंवा दहा टक्के मध्ये कुठली तरी झेडपी भेटत असेल, तुम्ही काय करणार मग तिथं ती घेणार. तर तुम्ही त्या ठिकाणी पात्र आहात का? तर हो पात्र आहात. परंतु कसे पात्र आहात? जर तुमचं पहिल्या राऊंडला एक ते पाच ला झाला असेल आणि इकडे जर सहा ते आठ ला होत असेल तरच तुम्ही पात्र आहेत, अन्यथा पात्र नाहीत. कळलंय का? ठीक आहे, चला काय म्हणताय, नऊ ते दहा साठी विदाऊट इंटरव्ह्यू लिस्ट लागणार आहे का? हा आहे, जागा कमी आहे. ठीक आहे, नऊ ते दहा ची सुद्धा विदाऊट इंटरव्ह्यू जागा आहे, जागा कमी आहे, नऊ ते दहा ची सुद्धा आहे. सर पुन्हा प्रेफरन्स देता येतील का? बघा जसं आता यांना उर्दूवाल्यांना तिथं सिलेक्शन साठी पुन्हा प्रेफरन्स देण्यासाठी चान्स मिळाला तसा तुम्हाला सर्वांना सुद्धा चान्स मिळणार आहे. चला सर्व स्वतः मध्ये हवं काय म्हणते एकदा कळत नाही तुमची. सुदेव काय कमेंट केली तर काय, चला कमेंट पुन्हा करा. विथ इंटरव्ह्यूला नाही गेलं तर सेकंड फेज राऊंडला जागा येतील का? हो हो, दीपाली येतील, दीपाली येतील बघा. पण तरी पण माझं म्हणणं आहे तुमचं इंटरव्ह्यूला जर होत असेल तर इंटरव्ह्यूला जाणं एकदम बेस्ट राहील. जाऊन या, अनुभव येईल संस्थेचा खरंच इंटरव्ह्यू कसा असतो. इंटरव्ह्यूज घेतात का संस्थेमध्ये तिथं पुन्हा तुम्हाला काय बोलतात, कारण बघा मी सांगतोय म्हणून नाही किंवा इतर कोणी सांगते म्हणून एक अनुभव घ्यायला जा की संस्थेचा इंटरव्ह्यू कसा असतोय. म्हणजे एकंदरीत संस्था काय असते तुम्हाला त्या ठिकाणी इंटरव्ह्यूला गेल्यानंतर कळून जाईल. फक्त तयारी लेसनची करून जा, ठीक आहे. बाकी तुम्हाला इंटरव्ह्यू कशावर विचारणार आहे ते पण सांगतो. बघा हे झालं तुमचं लेसनचं पंधरा मार्काचं आणि तुमचे पंधरा मार्क झाले इंटरव्ह्यूचे. बघा तुम्हाला अगोदर घेतले ते पंधरा मार्क तुमचे लेसनचे होते, आता हे जे पंधरा मार्क असतील आहेत ना तुमचे, तर हे तुमचे पंधरा मार्क आहेत इंटरव्ह्यू. इंटरव्ह्यू हा तुमचा वैयक्तिक घेणार आहे, हा इंटरव्ह्यू वेगळा पंधरा मार्काचा आणि लेसन वेगळा पंधरा मार्क. आता या इंटरव्ह्यू मध्ये तुम्हाला काय विचारणार आहे, समजा तुमचं त्या ठिकाणी ग्रॅज्युएशन झालंय, ठीक आहे, मग ग्रॅज्युएशनला तुमचा कुठला विषय होता, म्हणजे डिग्री झालेली आहे किंवा नुसतं तुमची बारावी झाली आणि तुमचं डीएड झालेलं आहे, डीएड डीटेड झालेलं आहे, ठीक आहे. मग यावेळेस तुम्हाला नेमकं विचारणार काय, डिग्री झाली असेल तर डिग्रीमध्ये तुमचा कुठला सब्जेक्ट होता, स्पेशल सब्जेक्ट, त्याच्यावर प्रश्न विचारला जाणार आहे. बारावीवर कुठला सब्जेक्ट होता त्याच्यावर प्रश्न विचारला जाणार आहे. दहावीवर कुठला होता त्याच्यावर प्रश्न विचारले जाणार आहे. हे इंटरव्ह्यू, तर इंटरव्ह्यूला नक्की त्या ठिकाणी जा, तुम्हाला तुमचं स्किल सुद्धा कळतं, आपण कुठपर्यंत आहोत ते पण कळतंय आणि इंटरव्ह्यूचा तुम्हाला फायदा इथं तुम्ही समजा झाला न झाला ती बाब वेगळी आहे, परंतु कुठं प्रशासनामध्ये गेला, कुठं जरी गेला दुसरीकडे तर तुमच्याकडे हा एक महत्वाचा अनुभव राहतो इंटरव्ह्यूचा, ठीक आहे. आणि इंटरव्ह्यू मध्ये तुम्हाला कोण तिथं इंटरव्ह्यू घेणार आहे, त्यांचीच माणसं असणार, त्यामुळे काळजी करू नका. फक्त एकच करायचं, डेअरिंग जायचं इंटरव्ह्यूला. ठीक आहे सर. एखाद्या संस्थेत जर तीन वेगवेगळ्या विषयाचा तीन वेगवेगळ्या कास्टसाठी प्रत्येकी एक याप्रमाणे जागा असतील तर एका विषयाच्या मुलाखतीत एकाच कास्टचे उमेदवार असतील की तीन कास्टचे एकत्रित दहा वेगवेगळे असतील सर्व. कास्ट वाईज जागा असणार तुमच्या, त्यामुळे कास्ट वाईज मुलं असणार, काळजी करू नका. चला सर्व तुमच्या कमेंट. हा सर, प्रेफरन्स हा आता उर्दू मीडियम साठी ओपन झाला आहे का? हो आमिर, फक्त उर्दू माध्यमासाठी, फक्त आणि फक्त उर्दू माध्यमाचा प्रेफरन्स ओपन झालाय, बाकीच्या कोणाचाच झाला नाही. त्यामुळे मग बाकीचे तेच म्हटलं मी शांत बसायचंय, कारण त्या ठिकाणी जेव्हा पवित्र पोर्टलवर तुमचं येईल त्यावेळेस तुम्ही प्रेफरन्स द्यायचा. सध्या फक्त उर्दू माध्यमासाठीच प्रेफरन्स आलेला आहे. त्र्याण्णव आहे, एन टी डी आहे, एक ते पाच प्रकल्पग्रस्त आहे, होईल का? तर तुकाराम एक होप ठेवा दहा टक्क्याच्या राऊंडमध्ये प्रकल्पाचं, कारण प्रकल्पाचं ऑलरेडी कमीच लागलेलं आहे तुमचं, परंतु त्या ठिकाणी पन्नास पंचावन्न टक्के साठ टक्क्याच्या मुद्द्यामुळे थोडंफार गडबड झालेली आहे. चला, ज्यांचं कुठं सिलेक्शन झालं नाही त्यांनी पुन्हा प्रेफरन्स द्यायचे आहेत का आपली सांगा. बघा वर्षा निकम, ज्यांचं कुठं सिलेक्शन झालं नाही त्यांनी सध्या गप्प बसायचं, काहीच नाही करायचं. फक्त हे सध्या प्रेफरन्स कोणाला द्यायचे, ते हे प्रेफरन्स द्यायचे उर्दू माध्यमासाठी. ज्यांचं सिलेक्शन झालं नाही तर त्यांच्यासाठी पवित्र पोर्टल एक सोमवारपर्यंत नवीन अपडेट असणार आहे. मग तिथं तुमची प्रोसेस नव्याने प्रेफरन्स द्यायचे का काय आहे ती प्रोसेस पुन्हा असणार आहे. आणि लक्षात, उर्दू माध्यमाला प्रेफरन्स संधी मिळाली याचा अर्थ तुम्हाला सर्वांना संधी मिळणार आहे, सर्वांना पुन्हा नव्याने त्या ठिकाणी संधी मिळणार आहे. ओके चलो, पंच्याण्णव आहे एस सी महिला आहे, दहा टक्केला होईल. दीपाली सावंत एस सी महिला पंच्याण्णव, अगोदर सांगितलं मी, आता पण पुन्हा सांगतोय, नाईन्टी फाईव्ह ला एस सी फिमेलचं होऊन जाईल. एकशे दोन मॅथ सायन्सला ओबीसी आहे सेकंड लिस्ट मध्ये होईल का? एकशे दोन मॅथ सायन्स का बरं झालं नाही तुमचं? एक केमिस्ट्री वाले कन्व्हर्जन मध्ये कशामुळे झालं नाही एकदा कमेंट करा. अं, चला होऊन जाईल, नाईन्टी फाईव्ह ला होऊन जाईल तुमचा. सर Opting Out आउट येत नाहीये का एकदा सतीश, तिथं तुम्ही पवित्र पोर्टल लॉग इन करून घ्या. तुमचं लॉग इन केल्यानंतर पहिलीच विंडो ओपन होऊन जाते आणि लगेच तुम्हाला विचारतात त्या ठिकाणी. ठीक आहे चलो, नऊ ते दहा ची विदाऊट इंटरव्ह्यू लागणार आहे का सर, प्लीज सांगा. बघा प्रथमेश कांबळे, इथं जागा जर म्हटलं दहा टक्के मध्ये तुमच्या नऊ ते दहाच्या जागा आहे आणि इथं सुद्धा मुलाखत मध्ये नऊ ते दहाच्या जागा आहे. फक्त कन्व्हर्जन राऊंड मध्ये नऊ ते दहाच्या जागा होत्या, पण फक्त दोन का तीन चार जागा होत्या, जास्त जागा नव्हत्या. त्यामुळे नऊ ते दहाच्या मुलांचं खूप हाय कट ऑफ गेलेला आहे. एकशे तीन आहे, एस सी आहे, सीटीईटी दोन्ही मी पास आहे, डीएल सोशल सायन्स आहे, दहा टक्के मध्ये होईल का? बघा दोन्ही बोथ टीईटी म्हटला तुम्ही, याचा अर्थ एक ते पाच ला तुमचं काम होईल, सोशलला होणार नाही.
निखिल निखिल हा एक ते पाच साठी प्रायमरी साठी होईल सोशल सायन्स, सहा ते आठ ला नाही होणार. तर सर प्लीज सांगा मला साठ मार्क आहेत, चान्स मिळेल का? टीईटी पेपर दोन पास आहे. कशाला अन्वी? बघा एक सत्तर मार्कापर्यंत तुम्ही एक होप ठेवा इंटरव्ह्यू साठी बरं का. सत्तर पेक्षा कमी मार्क असतील तर एक होप नका ठेवू, ठेवा हो, परंतु दुसरे पर्यायी मार्ग त्या ठिकाणी चालू ठेवा, कारण तिसरी टेट सुद्धा आहे. आता ऑगस्ट मध्ये तुमची टीईटी एक्झाम आहे, तिथं सुद्धा टीईटी द्या तुम्ही, पेपर एक पेपर दोन पास नसाल तर ठीक आहे. आणि तुम्ही जर इतर एक्झाम सरळ सेवेचे फॉर्म भरा, आता पेसाचे आरोग्य सेवक ग्रामसेवक हे सुद्धा फॉर्म आहे, ठीक आहे. आणि त्याच ठिकाणी आरोग्य सेवक असेल ग्रामसेवक, श्री अकॅडमी नावाचा आपला ऍप आहे, डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन टेस्ट सिरीज दिलेले, ई बुक दिलेला आहे, ऑनलाईन क्वेश्चन दिलेले आहेत, एमसीक्यू क्वेश्चन दिलेले आहे, शॉर्ट नोट्स दिलेले आहेत. तर सविस्तर फक्त एकोणपन्नास रुपये फीस ठेवलेली आहे, एकदा बघून घ्या. चला सर टेट मध्ये शंभर आहेत, सीटीईटी दोन्ही पास आहे, मॅथ सायन्सला ओबीसी मध्ये होईल, गोपाल होईल रे, शंभर मध्ये मॅथ सायन्सला होऊन जाईल. चल ठीक आहे ठीक आहे. चला सर टेट मध्ये शंभर आहे, सीटीईटी दोन्ही पास आहे, मॅथ सायन्स होईल. हो मॅथ तेच म्हटलं मी, तुम्ही मला एकदा कमेंट करा की तुमचं काम नेमकं मॅथ सायन्सला शंभर मार्क असताना झालं नाही, कशामुळे, कुठल्या कारणामुळे झालं नाही? चला सर हा झालं झालं ठीक आहे चलो. ईडब्ल्यू एस महिला आहे एकशे चार आहे, बोट टीईटी पास आहे, एक ते पाच ला होऊन जाईल मिनल बघत, दहा टक्के मध्ये जागा आहेत. चला ईडब्ल्यू एस आणि ईडब्ल्यू एस कट ऑफ ऑलरेडी कमी लागले आणि पुन्हा लागेल, ओपन वाल्याचे सुद्धा कट ऑफ कमी लागणार, ओबीसी वाल्याचे थोडंसं खाय जाऊ शकतं. चला ईडब्ल्यू एस महिला एकशे चार आहे, बोट टीईटी पास आहे, होईल का? ठीक आहे चला ओके. चला कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. हा हे तुमच्यासाठी नाही बरं का, Opting Outचं हे ऑप्शन तुमच्यासाठी नाही आहे, काळजी करू नका, हे उर्दू साठी आहे. तुमचा राऊंड आल्यानंतर मी आहे, मी तिथे तुम्हाला सांगतोय, ठीक आहे. तेव्हा फक्त तुम्ही तिथं जेव्हा सांगितलं प्रेफरन्स द्या त्यावेळेस प्रेफरन्स द्या, किंवा त्या ठिकाणी इतरही अदर चॅनलवाले आहेत, न्यूज बुलेटिनला आलं पवित्र बोर्ड तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतात ते, ठीक आहे. चला थांबतो मी, ओके. का झालं नाही? ओके चला रिक्त अपात्र गैरहजर या राऊंड साठी पुन्हा एकदा प्रेफरन्स द्यावे लागतील का? हो वैभव बोरकर पुन्हा प्रेफरन्स द्यायचे ना, रिक्त आहे दहा टक्क्याचा राऊंड आहे, त्यासाठी पुन्हा प्रेफरन्स द्यायसाठी, जसं उर्दू माध्यमाला प्रेफरन्स देण्यासाठी चान्स मिळाला आहे ना, तसं सर्वांना चान्स यावेळेस मिळणार आहे. सर विथ इंटरव्ह्यू मध्ये समस्या असेल विषयाचे मेरिट किती मार्कपर्यंत येऊ शकतं? फोन एक त्या ठिकाणी बघा इंटरव्ह्यू मध्ये का इंटरव्ह्यू मध्ये तुम्हाला मार्क सांगा, एक सत्तर मार्क असेल तर होईल, इंटरव्ह्यू वालेच खूप कमी होणार आहे. इंटरव्ह्यूचा तुम्ही ताण घेऊ नका, फक्त इंटरव्ह्यूला तिथं जा, रेडी राहा इंटरव्ह्यू मध्ये, ठीक आहे. चलो दहा टक्के कधीपर्यंत येईल? दीपाली याच महिन्याच्या शेवटपर्यंत दहा टक्के असेल. प्रोसेस सर्व ऑगस्ट मध्ये होणार आहे, परंतु या महिन्याच्या एक तीस तारखेच्या अगोदर तुमचा दहा टक्क्याचा जो राऊंड आहे तो पूर्ण होऊन जाईल.
चला ओके. आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब अजून केलं नसेल तर सबस्क्राईब करून द्या, बेल आयकॉन प्रेस करा, कारण या ठिकाणची जी प्रोसेस असेल किंवा इथंही महाराष्ट्रातील सर्व तर तुमच्यापर्यंत नक्की त्या ठिकाणी अपडेट असेल, नोटिफिकेशन असेल, पोहोचेल लवकर. ठीक आहे. ईडब्ल्यू एस आहे एकशे नऊ आहे, महिला आहे दहा टक्के, सोमनाथ महिलांचं होऊन जाईल दहा टक्के मध्ये होईल. हा चला, इंग्रजी सब्जेक्टचं विदाउट इंटरव्ह्यूला होईल का प्लीज सांग. एस सी इंग्रजी सब्जेक्ट आहे का इंग्रजी माध्यम आहे कमेंट करा. जर इंग्रजी माध्यम असेल तुमचं, म्हणजे इंग्रजी माध्यम म्हणजे डी एड झालाय तर तुमचं सिलेक्शन होईल, परंतु इंग्रजी स्पेशल सब्जेक्ट असेल तर एवढं कमी मध्ये होणार नाही, विदाउटला नाही होणार, कारण स्पेशल सब्जेक्ट वाल्यांचे कट ऑफ जास्त लागले. बीपीएडच्या जाग्याची सध्या कुठल्याही त्या ठिकाणी अपडेट नाही बरं का. जागा बीपीएडच्या शक्यता कमी आहे बीपीएड वाल्यांची बरं का. असतील तर जसं सोशल सायन्सच्या जागा कमी भरल्या ना कन्व्हर्जन मध्ये, तसं बीपीएडच्या जागा सुद्धा कमी आहेत. ओके, welcome welcome. चलो थांबतोय थांबतोय मित्रांनो, काळजी करू नका. ठीक आहे, चला तुमची मुलाखत लागणार आहे. फक्त Opting Out केलं हे समजून जा तुमचं मुलाखतलं खूप खूप आणि खूपच कमी कट ऑफ येणार आहे. त्याची तुम्ही दोन हजार सतरा मध्ये सुद्धा कल्पना केली नव्हती, तेवढं कमी यावेळेस तुमचं. ठीक आहे, चला थांबतोय मी. हे तुमचं पवित्र पोर्टल, इथे जाऊन तुम्ही सविस्तर पाहायचं असेल तर पाहू शकता, संपूर्ण डिटेल दिला. ठीक आहे, आणि तुमचं न्यूज बुलेटिन जरी पाहिलं तर इथं बघा न्यूज बुलेटिन ऑलरेडी दिलेलं आहे. पब्लिश बारा जुलै, बारा जुलै, अकरा जुलै, सर्व निवे अकरा बारा बारा सर्व. ठीक आहे, विथ इंटरव्ह्यू सिलेक्शन प्रोसेस दिले त्यांनी, उर्दू माध्यमाचं प्रिफरन्स दिलेलं आहे आणि अकरा तारखेचं नवीन त्या ठिकाणी आलेलं अपडेट दिलेलं आहे. ठीक आहे, चला थांबतो.